नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज श्रावणी सोमवार, सर्वांना श्रावणी सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. अर्थातच आज मी उपवासाची रेसिपी दाखवणार आहे. मस्त झटपट होणारं असं काकडीचं थालीपीठ आज बनवूयात. इथे तीन काकड्यांची सालं काढलेली आहेत आणि ती आता किसणीने किसून घेतलेली आहेत. हे थालीपीठ बनवण्याकरता मी दोनशे ग्रॅम राजगिरा पीठ घेतलेलं आहे आणि इथे हे वाटण मी वाटून घेतले. त्याकरता मी चवीनुसार मीठ, चार हिरव्या मिरच्या, मुठभर शेंगदाणे, एक पेर आलं असं वाटून घेतलेलं आहे. तसेच आता एक चमचा जिरं लागणार आहे. राजगिरा पिठाबरोबर याच्यामध्ये मी एक वाटी वरी तांदूळ मिक्सरमधनं बारीक वाटून ते याच्यामध्ये आता घातलेले आहेत. आता याच्यामध्ये मी किसलेली काकडी घातलेली आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे हाताने छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. अजून मी याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे, कारण काकडीमध्ये भरपूर पाणी असतं, तर ते बघूनच मग पाणी घालायचं आहे. तर हे थोडंसं मला घट्ट वाटतंय, तर याच्यामध्ये मी साधारण पाव वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि हे परत छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे आणि आता थालीपीठं बनवायला सुरुवात करायची आहे. पॅन तापलेला आहे, त्याच्यावर मी थालीपीठ घातलेलं आहे आणि त्याच्या साईडनी मस्त साजूक तूप सोडलेलं आहे. आता हे थालीपीठ नेहमीसारखं दोन्ही बाजूनी छान खरपूस असं बनवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त खमंग असं थालीपीठ बनवून झालेलं आहे आणि अशा प्रकारे सगळी थालीपीठं बनवून घ्यायची आहेत. मस्त गरमागरम काकडीची थालीपीठं तयार झालेली आहेत. हे थालीपीठ मी सर्व करताना त्याच्याबरोबर मी चटणीसुद्धा सर्व केलेली आहे. ही चटणी मी मगाशी जे आपण वाटण बनवलं होतं त्या वाटणामधलं थोडंसं वाटण मी वगळलं होतं, तर ते वाटण त्याच्यामध्ये दही, थोडंसं दूध, चिमूटभर साखर आणि थोडं मीठ घालून ही मी चटणी बनवलेली आहे. तर ती चटणी शिवाय मी काकडी आणि दाण्याची चिक्की असं मी याच्याबरोबर सर्व केलेलं आहे. मस्त अशी ही थालीपीठं झालेली आहेत. तेव्हा श्रावणातल्या आता कुठल्याही उपवासाला किंवा श्रावणी सोमवाराला तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.